अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी ती म्हणजे अंगणवाडी सेविका व आशा सेविका या लाडक्या बहिणींनाही गौरी गणपती सणापूर्वीच प्रोत्साहन भत्ता मिळणार. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचते. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा टप्पा दोन दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी वितरित करण्यात येत आहे. या योजनेचा अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच इतर कर्मचाऱ्यांना प्रत्येक लाभार्थ्यांमागे पन्नास रुपये मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या अनुषंगाने आता धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मागणी केली आहे की अंगणवाडी सेविकांना आणि महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी ज्यांनी मदत घेण्यात आली आहे त्या यंत्रणांना थकीत रक्कम अदा करून त्यांना दिलासा द्यावा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना प्रति लाभार्थी देय प्रोत्साहन भत्ता गौरी गणपती सणापूर्वी द्यावा अशी विनंती धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी केली आहे.